अमरावती मनपा अग्निशमन विभागातील बारा कर्मचाऱ्यांनी राजकीय पक्षात प्रवेश केल्यानंतर नियुक्तीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होताच भीम ब्रिगेड संघटनाने सहा ऑक्टोबर रोजी थेट मनपा आयुक्त कार्यालय गाठले. मनपा अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांनी एका राष्ट्रीय पक्षात प्रवेश केल्याचे फोटो सोशल मीडियावर झळकले. यावर आक्षेप घेऊन भीम ब्रिगेड संघटना अध्यक्ष राजेश वानखडे व पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांना निवेदन सादर केले. त्या बारा कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करा, अन्यथा दोन दिवसानंतर मनपा आयुक्तांच्या दालनात आंदोलन करू असा थेट इशारा सुद्धा भीम ब्रिगेड संघटनेने यावेळी दिला. कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला कोणत्याही राजकीय पक्षात सदस्य होता येत नाहीत. असे असताना अग्निशमन विभागातील बारा कर्मचाऱ्यांनी एका राजकीय पक्षात प्रवेश केला. यावर मनपा प्रशासनाने कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन भीम ब्रिगेड अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांना सादर करण्यात आले. या प्रकरणात आता मनपा अग्निशमन विभागाचे अधीक्षक केंद्रे यांना विचारणा केली असता दिलेल्या निवेदनावर चौकशी करून सत्यता आढळून आल्यास कारवाई करणार अशी माहिती देण्यात आली. आता चौकशी अंती कोणती सत्यता बाहेर येणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आम्ही मनपा आयुक्त यांना निवेदन अशा प्रकारे दिले आहे की अग्निशमन विभाग अंतर महानगरपालिका अमरावती अंतर्गत अग्निशमन विभाग आहे आणि त्या अग्निशमन विभागात आपत्कालीन सेवा म्हणून शेकडो कर्मचारी काम करतात आणि शेकडो कर्मचारी काम करत असताना सोशल मीडियावर आम्ही काल परवाच्या दिवशी पाहिलं की अग्निशमन विभागातील बारा कर्मचारी हे एका राष्ट्रीय पक्षामध्ये गेले, एका पार्टीमध्ये गेले. त्याचं आम्हाला एक कळलं नाही की जर बारा लोक जर त्या पक्षामध्ये गेले तर मग अग्निशमन पक्ष अग्निशमन विभाग हा राष्ट्रीय पक्ष घोषित करावा, कारण की आपत्कालीन सेवामध्ये त्यांना कधीही काम पडते आणि आपत्कालीन सेवा अशी अशी आहे की जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा तात्काळ त्या ठिकाणी सेवा पुरवण्यासाठी आपण त्या ठिकाणी मनुष्यबळ देतो. मात्र या अग्निशमन विभागाचं मनुष्यबळ हे राष्ट्रीय पक्षाला होत आहे, त्या राष्ट्रीय पक्षात होत असून त्या ठिकाणी मग उद्यापासून मिटिंगा चालू होतील. समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद परिषदच्या निवडणुका आहे, नगरपंचायत समितीच्या निवडणुका आहे. म्हणजे तो पक्ष त्या पक्षाचे जर पदाधिकारी बारा तेरा पदाधिकारी जर एखाद्या शासकीय कर्म शासकीय शासकीय विभागात जर काम करत असतील आणि त्या ठिकाणी ते जर एका पक्षामध्ये विलंबन एखाद्या पक्षामध्ये जर विलीन होत असतील तर मग त्याला आम्ही काय म्हणावं. आणि शासनाचा जी आर आहे, एकोणीसशे एकोणऐंशीचा जी आर आहे की कोणताही शासकीय कर्मचारी हा राजकीय पक्षात जाऊ शकत नाही, प्रवेश घेऊ शकत नाही किंवा त्याचा सभासद होऊ शकत नाही, त्याचा सदस्यही साधा होऊ शकत नाही. जर एखादी सभा असली तर त्या सभेमध्ये तो अधिकारी जर अधिकारी किंवा कर्मचारी जर आढळला तर त्याचं तात्काळ निलंबन होते व त्याला शिस्तभंगाची कारवाई त्याच्यावर तात्काळ होते. म्हणून आम्ही आता मनपा आयुक्त यांना निवेदन दिले. आज लोकशाही दिवस होता, त्या लोकशाही दिवसमध्ये आम्ही सुद्धा तक्रार दिली आणि त्याचप्रमाणे जे मुख्य अग्निशमन अधीक्षक आहेत पावडे साहेब त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिले. त्यानंतर अधीक्षक म्हणून अग्निशमन अधीक्षक म्हणून जे केंद्रे साहेब आहे त्यांना सुद्धा निवेदन दिले की या बारा लोकांना तात्काळ बडतर्फ करून यांना राजकीय सेवेत यांना सेवा करू द्या म्हणून आम्ही असे निवेदन दिले. जर यांना दोन दिवसाच्या आतमध्ये जर या बारा लोकांवर कारवाई केली नाही आणि या बारामध्ये जो मोरक्या आहे ज्यांना मध्यस्थी करून ज्यांना ज्याच्या माध्यमातून हे बारा लोक जुळलेले आहे असे पकडून तेरा लोकांना तात्काळ बडतर्फ करावे आणि त्यांना सेवेतून खारी निकासित करण्यात यावे, त्यांना सेवेतून काढण्यात यावे अशी आमचं निवेदन आहे. आणि जर दोन दिवसात हे या बारा लोकांवर कारवाई झाली नाही तर भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेचे मनपा आयुक्ताच्या यांच्या कॅबिनमध्ये मोठं तीव्र आंदोलन राहील. याची आपण सर्व याची मनपा आयुक्त आणि अग्निशमन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. जय भीम, जय संविधान.